भुशी धरणावरील दुकाने व टपऱ्यांवर प्रशासनाने केलेल्या धडक कारवाईमुळे येथील व्यावसायिकांनी संताप व्यक्त केला आहे.
इतके वर्ष इथं पोटं भरतात आणि आयुष्य काढतात. 4 महिने करतात आणि 10-6 महिने खातात. हे आमचं पोट होतं आणि त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट नांगर फिरलं, हे चुकीचं काम केले.
शासनाने आमच्यावरती एवढी कडक कारवाई करतात आहे, तर शासनाला माझं एकच म्हणणं आहे की आमची भरपाई तरी द्या, नाहीतर मग आमच्या लोकांना, आमच्या पोरांना सरळ तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये कामाला लावून घ्या.
भुशी धरण परिसरात नुकत्याच घडलेल्या 5 दुर्दैवी मृत्यूमुळे प्रशासनाने आक्रमक भूमिका घेत भुशी धरणावर असलेल्या दुकानांवर, टपऱ्यांवर कोणतीही पूर्वकल्पना न देता बुलडोजर चालवला. रेल्वे प्रशासन व स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त कारवाईत अनेक दुकाने जमीनदोस्त करण्यात आली. या कारवाईचा येथील व्यावसायिकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. धबधब्याच्या मागच्या बाजूला असलेल्या धबधब्यातून 5 जण वाहून गेल्याने खळबळ उडाली होती. प्रशासनाने पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने ही कारवाई केली असली तरी ही अतिक्रमण कारवाई योग्य नसल्याची भावना अनेक जण व्यक्त करत आहे. यात हातावर पोट असणारे अनेक व्यावसायिक आहेत. ऐन व्यवसायाच्या वेळेस अशा धडक कारवाईने येथील व्यावसायिकांवर उपासमारीची वेळ येणार आहे. हे 4 महिने यांच्या मुख्य व्यवसायाचा कालावधी असतो. या दुर्दैवी घटनेला जबाबदार नक्की कोण हा प्रश्न अनेकांना पडला असून भुशी धरणाच्या पायऱ्यांवर चहा, वडापाव विकून पोट भरणाऱ्या व्यावसायिकांचा यात दोष काय असा सवाल येथील व्यावसायिक करत आहेत. पाहूयात व्यावसायिकांनी दिलेल्या या प्रतिक्रिया.
आज या ठिकाणी प्रशासनाने जी कारवाई केलेली आहे, रेल्वेच्या हद्दीतील प्लस प्रायव्हेट हद्दीतील हॉटेल टपऱ्याहून कारवाई केलेली आहे, त्यानुसार पूर्ण म्हणजे टपऱ्या तोडलेल्या आहे आणि काही प्रायव्हेट आहे त्यातले राहिलेले आहे 2-3. पण आज जे केलेले आहे हे कुणाला न कळत, काय मुदत न देता सरसकट सर्वांचे गोरगरिबांचे हॉटेल काय टपऱ्या तोडलेले आहे आणि हे सगळं आता काम चालू होतं. पण सन्माननीय सुनील अण्णा शेळके आमदार यांनी बाजू मांडून आपल्याला स्टे मिळून दिलेला आहे 24 तासाचा. त्यानुसार सर्व लोकांना उत्सुकता झालेली आहे की आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने काम होईल. उद्या अण्णा स्वतः इथं येऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली पाहणी करून पुढचा निर्णय घेतील, त्याप्रमाणे काम होईल.
आज शासनाने आम्हाला न नोटीस देता आमच्या दुकानांची खूप अवस्था बेकार केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जे 5 जण लोक आलेले होते राहायला इथं फिरायला, ती फिरायला गेले होते दुसऱ्या साईडला आणि सगळ्या वॉटरफॉलला गेलेले असून पण डॅमवरच्या लोकांचं नुकसान केलेलं आहे. कारण डॅमचा आणि त्या वॉटरफॉलचा काहीच विषय नव्हता, पण त्या शासनाने पूर्ण सगळी आम्हाला नोटीस न देता, आमच्या कानावरती न काही घालवता सगळं आमच्या पूर्ण पोटावरती पाय दिलेला आहे. ह्याला जबाबदार कोण? शासनाने एकतर नगरपालिकेमध्ये तरी लोकांना कामाला घ्यावं, नाहीतर ह्याच्यामध्ये तरी घ्यावं, रेल्वेमध्ये तरी कामाला घ्यावं आमच्या लोकांना, पोरांना.
रेल्वे प्रशासनाने जे कारवाई केली आहे त्यामध्ये बऱ्याचशा लोकांचे बेघर झालेले आहे. त्यांची दुकानाची जी अवस्था झाली ते अतिशय सगळं पाडून म्हणजे नुकसान झालेली आहे. मला सरकारला हेच सांगायचं आहे की तुम्ही यावरती जे अशा घटना घडतात ना त्यावरती तुम्ही काहीतरी उपाययोजना कराव्या किंवा काहीतरी संरक्षण म्हणून काहीतरी केलं पाहिजे. लोकांचं दुकानं वगैरे तोडून नुकसान नाही केलं पाहिजे.
आमचे जवळजवळ 45-40 वर्ष आले आम्ही हे दुकानं चालवतो आहे आणि आमची जागा नसून शासन का असताना पण त्यांनी अगोदर आम्हाला कुठल्या तरी कारवाईविषयी, कुठल्या तरी गोष्टीविषयी आम्हाला संमती द्यायला पाहिजे होती, अगोदर सांगायला पाहिजे होतं. सांगण्याच्या अगोदर आमच्या लोकांनी कुठल्याही गोष्टीचा, आमच्या दुकानाचं सामान किंवा कुठला विषय, कुठला हलवायचा विषय आम्ही केला असताना पण तुम्ही डायरेक्ट आमच्याकडं न बोलता आमच्यावरती JCB फिरवताय, हे शासनाचं चुकीचं काम आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.